नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. मी पण मस्त आहे आणि खूप दिवसानंतर हा vlog मी टाकते आहे. आणि आता सध्या मी Mumbai ला आहे, कारण मुलं माझी हॉस्टेलला आहे, मिस्टर बँगलोरला आहे आणि मी एकटीच माझ्या बहिणीकडे आहे. तर आज होतं फंक्शन. आम्ही जिथे पहिले राहत होतो ना, तर तिकडे आमचा एक मानलेला भाऊ आहे, तर त्यांच्या मुलाचं लग्नाचं reception होतं. म्हणजे मुलांनी कोर्ट मॅरेज केलेलं आहे आणि त्यांच्या घरी आज reception त्यांनी ठेवलेलं. तर त्याच reception साठी आम्ही तिघीजणी आलो. मम्मी आमची सगळे म्हणजे मम्मी वगैरे सगळेजण आधीच निघालेले होते तिकडून. तर माझी बहीण आम्ही तिघीजणी, म्हणजे तसं प्लॅन नव्हता यायचा, खूप बोर झालेलो, कंटाळा येत होता घरातून निघायचा, कारण तिची दोघांची पण सुट्टी होती आणि मी तर काय घरीच असते, त्यामुळे मला काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे, पण त्यांना कंटाळा येत होता. पण तसं कसं करून आम्ही निघालो तिकडून आणि आलो इकडे. तर सगळे रिलेटिव्ज आले. तर पुढचा vlog बघा, तुम्हाला कसं वाटेल मला कमेंटमध्ये सांगा.
ही माझी आई आहे.
ही माझी आई आहे.
ही माझी मामी आहे.
ये माझी भाची आहे. ये भाची आहे. ये नणंद आहे. ये नणंद की नणंद है. आदमी का पता नहीं है वगैरह. भाई, हमारे लाइफ में आदमी नहीं है.
पाणी ले रे.
पाणी पाहिजे. पाणी भी नहीं.
खूप वेळ बसल्यानंतर म्हणजे आम्ही 8 वाजता पोचलेलो आहोत तिथे आणि 8 नंतर 10, 9:30, 9:45 वाजेपर्यंत आम्ही बसलो. त्यानंतर यांचा कार्यक्रम स्टार्ट झाला. तर ह्यांनी 4 वाजताच आम्हाला बोलवलेलं, पण आम्हाला असं वाटत होतं की आम्हीच उशिरा झालो, पण बरं झालं उशीर पोचलो, कारण यांचं का स्टार्टच होत नव्हतं. यांच्यामध्येच चाललेलं, हार आणायचे, हे आणायचे, ते आणायचे. आम्ही त्यांच्या मागे लागतोय की पटपट तुमचं काय जे आहे ते करा, कारण आम्हाला परत रिटर्न जायचं आहे. पण ह्यांचं हार नव्हतं आणलेलं, कधी ते नाही आणलं आहे, कधी हे नाही आणलं, हेच चाललेलं. तर मी म्हणलं ठीक आहे, सगळं होणार, पण तोपर्यंत म्हणलं गाणे वगैरे तरी लावा, आम्ही डान्स करतो. कारण त्याच उद्देशाने आम्ही आलेलो की थोडंफार एन्जॉय होईल आणि डान्स वगैरे करू, कारण DJ वगैरे वाजला ना की जरा बरं वाटतं डान्स वगैरे करायला. तर मग आलो आम्ही, पण काय ह्यांचे सगळे हे काय स्टेजवरती यांचं चाललेलं देवाणघेवाण सगळं चाललेलं यांचं. तोपर्यंत आम्ही बसलो इथे येऊन खुर्चीवरती. आणि बघू शकता तुम्ही आमची मामी, गाणे लावलं नाही तिकडे आणि तिकडे कोणी डान्स करत, म्हणजे गाणे चालू होते पण तिकडे कोणी डान्स करत नव्हतं. तर हिचं इथंच चालू झालं डान्स करायचं मस्त खुर्चीवरती बसल्या बसल्या. मग शेवटी भरपूर भूक लागली, कारण डान्स तर कोण करत नव्हतं. मग आम्ही फक्त जाऊन काय करणार तिकडे, मग म्हटलं चला पहिले आधी जेवून घेऊया. तर आम्ही जेवायला आलो इथे आणि आम्ही तिकडे दोघीजणी बिचाऱ्यासारखे म्हणजे गाय गरीब तिथे बसलो आहेत, कोणीच नाही, काय म्हणतात त्याला, लावारीस कोणीच नाही तसं बसलो आम्ही जेवायला तिथे, कारण आम्ही व्हेज जेवत होतो आणि बाकी सगळे तिथे जेवत होते ते नॉनव्हेज जेवत होते. तर ठीक आहे, आता काय श्रावण चालू आहे त्यामुळे म्हणलं नॉनव्हेज अवॉइड करायचं आपल्याला. तर मग आम्ही ह्या साईडला येऊन बसलो, पण काय करणार, बाजूला अजून लोकं आले ते नॉनव्हेज खात होते. मग त्यानंतर जेवल्यानंतर इथे सगळे डान्स करायला गेले, पण जेवल्यानंतर कुठे डान्स करायला होतं आहे, मग बस झालं. मग म्हणलं थोडंसं डान्स करूया, कारण 10:30 वाजले होते. आणि कोणत्या गाण्यावरती इथे डान्स करतोय आम्ही मला सांगा कॉमेंटमध्ये. मग काय नाही, एक दोन गाण्यावरती आम्ही डान्स केलं आणि मग आम्ही निघालो. तर माझी आत्या आहे ना, त्यांचे मिस्टर गाडी चालवतात, म्हणजे टेम्पो चालवतात. मग ते तिकडे घेऊन आले होते. मग सगळेजणही आम्ही सगळेजण म्हणजे जेवढे जेवढे जाणार आहोत तिथे, म्हणजे माझी मम्मी, माझी मम्मीची मम्मीची नाही सॉरी मम्मीची मुली तर आम्हीच आहे, आम्ही तिघीजणी, माझी मावशी, त्यानंतर आत्या, आत्याच्या मुली आणि अजून दोघी तिघी तिकडच्या होत्या. मग त्या सगळेजण त्या टेम्पोमध्ये बसलो.
बीच में बैठ, बैठ बीच में बैठ. सुक्के में बैठ. सुक्का है इधर, आरती है इधर. हाँ, सुक्का है इधर. इसके फोन से निकाल.
गणपती बाप्पाचं नाव घेऊन आम्ही आमची पुढची जर्नी स्टार्ट केली आणि मध्येच आम्हाला गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा झालं. तर निघालो आम्ही मस्त गाण्याच्या भेंड्या खेळत खेळत टेम्पोमध्ये. पण मध्ये म्हणजे अर्ध्या रस्त्यात पोचल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला ट्रेननीच जायला हवं होतं, कारण ट्रेननी आम्हाला असं वाटतं की जिथे आम्ही अर्धा रस्ता जेवढ्या वेळात आम्ही पोचलो आहे ना त्याच वेळेत आम्ही घरी पोचलो असतो, कारण पावसामुळे ना गाडी खूप स्लो चालली होती आणि पाऊस पण खूप होता. आणि मग ठीक आहे, काय करणार, काही गोष्टी एन्जॉयमेंटसाठी होतात. तर ठीक आहे मंडळी, भेटूया नेक्स्ट vlog मध्ये. Bye bye.